राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
साताऱ्यात मुसळधार पाऊस, जिल्ह्याला रेड अलर्ट, नद्यांच्या पाणीपातळीत वाढ, जनजीवन विस्कळीत. साताऱ्यातील सोनवडी गजवडीला जोडणारा पूल हा पाण्याखाली गेला असून वाहतूक पूर्णतः ठप्प झाली आहे. तर गजवडी मार्गे या गावांना जोडणारा पूर्णतः संपर्क तुटला आहे. साताऱ्यातील पाटेकर गावाला जोडणारा जुगाई देवी येथील पुलाच्या अलीकडूनच नदीचं पाणी वाहत असल्याने परळी ते पाटेघर या गावाचा संपर्क पूर्णतः तुटलेला आहे. रायगड सातारा जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस. I am डीच्या अंदाजानुसार आज कोकण किनारपट्टी आणि पश्चिम घाटाच्या परिसरात मुसळधार पाऊस पडू शकतो. रायगड सातारा जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे, त्यामुळे दोन्ही जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, अहमदनगर तसेच पुण्यासह किनारपट्टीवरील अन्य जिल्ह्यांना आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. पश्चिम घाटात पावसाचे प्रमाण जास्त राहू शकते, त्यामुळे पर्यटनासाठी जाणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचे आवाहन करण्यात आलं आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.